रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला जे मी एकदम हेवी साईजच्या ब्लाऊजची कटिंग तुमच्यासोबत शेअर केलेली आहे त्याच कस्टमरच्या ब्लाउजांपैकी एक ब्लाऊजची मी तुम्हाला आज संपूर्ण स्टिचिंग दाखवणार आहे. हे एवढे मोठे ब्लाऊज मी शिवून तयार करून ठेवलेले आहेत. एकाच घरातले तीन वेगवेगळ्या कस्टमरचे हे ब्लाऊज आहेत. तर यांच्यातून एक कस्टमरचं एकदम हेवी साईजचं जे माप आहे म्हणजे 47 साईजचं, छातीचे माप 47 आणि कमरेचे माप 43 आहे. तर त्या मापाचे देखील 6 ब्लाऊज आहेत एकाच कस्टमरचे. एकच ब्लाऊज आता माझं एक आणि अजून एक ब्लाऊज आहे शिल्लक, जे की नवरदेवच्या बहिणीचं ब्लाऊज आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहे ह्या ब्लाऊजची संपूर्ण स्टिचिंग. तर हे ब्लाऊज आहे नेटवालं ब्लाऊज. नेटच्या ब्लाऊजला बघा सिल्कचं तसंच कॉटनचं हे दोन प्रकारचे अस्तर लागत असतात. तर मी ह्या स्लीव तयार करून ठेवलेल्या आहेत. कटिंग तर आपली झालेलीच आहे, एक सोबत मी संपूर्ण ब्लाऊजांची कटिंग करून घेतलेली आहे. हेवी साईजचे ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला मापात काय काय बदल करायचे असतात त्याची माहिती मी तुम्हाला ब्लाऊज कटिंगच्या व्हिडिओत दिलेली आहे. हे जे आहे ते फ्रंट पार्टचं बघा, जे पॅटर्न आहे आपलं याला सिल्क, कॉटन आणि नेट असं लावत मी स्टिचिंग करून घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला पॅटर्न जॉईन करून दाखवते. हे बॅक पार्ट असणार आहे, नेटचा कापड आहे, सिल्क आहे आणि कॉटन आहे. तर याला मी बाजूला ठेवते कारण याच्यावर आपण ट्रान्सपरंट नेक बनवणार आहे. खूप सुंदर असा गळा मी तुम्हाला ह्या ब्लाऊजचा दाखवणार आहे. तर व्हिडिओला खरंच कुठं स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.
तर हे पहा, आता आपण इथं पॅटर्न घेतलेले आहेत अटॅच करायला. तर केव्हाही फुल असो किंवा हाफ असो आपला प्रिन्सेस कट आपल्याला जोडताना पॅटर्न खालच्या दिशेनेच जोडायला घ्यायचा आहे आणि दोन्ही कापड आपले एकदम एकसारखे यायला हवी याची काळजी तुम्ही स्वतः घ्यायची. शिलाईसारख्या मापाची येईल ह्यासाठी आपल्याला काय टिप्स फॉलो करायची आहे ती म्हणजे की आपला दाब जो आहे मशीनचा तो पूर्णपणे कापडवर व्यवस्थित बसायला हवा. जसा की मी आता व्यवस्थित बसवते, बघू शकता किती सुंदर पफ क्रिएट झालेला आहे. आणि मी कशा पद्धतीने काम करते हे मी तुमच्यासोबत आजच्या ह्या व्हिडिओत शेअर करते. मी जसं की तुम्हाला म्हटलं मी तुम्हाला आज इनर गळा दाखवेल, पण वेळ भरपूर झाला आणि मग हा जो काही व्हिडिओ आहे तो स्टिचिंगचा मी ब्लॉक टाईप शूट केलेला आहे. आणि इनर गळा म्हटल्यावर आता तुम्हाला पण इनर गळा परफेक्ट असा जमायला हवा, ह्यासाठी मी इनर गळ्याची शूटिंग व्यवस्थित अशी केलेली आहे की जेणेकरून सर्वसाधारण ज्या मैत्रिणी आहेत त्यांना देखील जमणार आहे.
तर इनर गळ्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नेक्स्ट नक्कीच शेअर करणार आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला फक्त आणि फक्त फ्रंट पार्ट दाखवलेला आहे, ते देखील एकदम डिटेलमध्ये की मी कशा पद्धतीने काम करते, ब्लाऊज शिवत असताना चेकिंग कुठं कुठं करायची असते. असे तर नेहमी व्हिडिओ शूट असतात, माझा मोबाईल असं वरून लावलेला असतो आणि शूटिंग खाली आपली होत असते मशीनवरती, मग त्यामध्ये काय होत असतं मी स्किप करून करून तुम्हाला दाखवत असते. पण आता हा ब्लॉक टाईप व्हिडिओ शूट झाल्यामुळे असं आहे की तुम्हाला बघा मी पार्ट जोडून घेतले, त्यानंतर दोन्ही पार्ट एकमेकांना लावत मग मी सारखंपणा केला त्यांचा खाली कंबरपट्टी लावण्यासाठी आणि त्यानंतर आता मी इथं कंबरपट्टी जोडून घेते. तर स्टेप बाय स्टेप मी दोन्ही पार्ट सोबतच करत जाते. बऱ्याच मैत्रिणी काय करतात, एक एक पार्ट करून बाजूला ठेवतात, तर असं न करता तुम्हाला दोन्ही पार्ट सोबत करायचे आहेत. याच्याने काय होतं, तुम्हाला एकदम परफेक्ट अशी फिनिशिंग मिळते. आता आपण I hook पट्टी लावून घेणार आहेत. कमरपट्टी लावल्यानंतर आपल्याला I hook पट्टी लावायची आहे, कारण ह्या ब्लाऊजचा जो आहे तो फ्रंटचा नेक मी ट्रान्स म्हणजे असा आपला अल्टरचा घेतलेला नाही आहे, त्याला आपण पट्टी लावणार आहेत. पट्टी लावून फिनिशिंग करणार म्हणून आपण सर्वप्रथम I hook पट्टी लावून घेतोय. ज्यावेळेस मी आपले अल्टरचे गळे असतात माझे वरचे, तेव्हा फक्त माझे I hook पट्टी लावायचे शेवटचं काम बाकी राहत असतं. पण आता इथं मात्र माझी गळ्याला पट्टी लावायची बाकी राहणार आहे. आता हा नेट ब्लाऊज असल्यामुळे मी याला जी आय पट्टी आहे ती मी सिल्कच्या कापडची लावून घेणार आहे, की जेणेकरून ती पट्टी आपण वरती घेतो आणि आय पट्टी ही आपली वाढीव असते. मग तुम्ही तिला कॉटन किंवा जरा असं माझ्यासारखं ब्लाऊज शिवत असणार नेटच्या तर मग तुम्ही सिल्कमध्ये लावू शकता. हवं तर तुम्ही धाग्याची देखील आय बनवू शकता, पण मी नेहमी मशीनवरच आय बनवत असते, कारण मला तशीच सवय आहे आणि आय एकदम परफेक्ट बनतात डबल, कारण माझ्या मशीनचा दाब देखील एकदम चांगला आहे. तर तुम्ही बघू शकणार आता मी आयच बनवते आणि आय बनवत असताना मी कुठल्याच पिना वगैरेचा वापर न करता पट्टी वाढीव अशी फोल्ड केलेली आहे आणि मार्किंग देखील मी कुठंच केलेले नाही आहे, कारण नेहमीची सवय असल्यामुळे मी बरोबर अंदाजाने आता I hook पट्टी मोठी आहे, मोठं माप म्हटल्यावर मोठी I hook पट्टी तयार झालेली आहे. तयार I hook पट्टी 8.5ची आलेली आहे. मग 8.5 इंच उंची आपली I hook पट्टीची असल्यामुळे मी इथं बरोबर आय 6 बनवून घेतलेले आहेत. 8.5 इंचामध्ये मी 6 आय व्यवस्थित असे एकदम सारख्या अंतराने तयार करून घेतले. तर ह्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला बघायला मिळत नाही, म्हणून मी तुमच्यासोबत हे व्यवस्थित असं डिटेलमध्ये शेअर करते. तर मग आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला फक्त आणि फक्त फ्रंट पार्ट दाखवलेला आहे.
नेक्स्ट आपण याचं ब्लाऊजचा जो आहे तो इनरचा गळा, बिग साईज म्हटल्यावर इनरसाठी गळा किती घेणार, गळ्याची रुंदी किती घेणार इनर गळ्याची, किंवा इनर गळा डीपमध्ये किती घेणार. आणि हे जे ब्लाऊज आहे ते विशेष म्हणजे कस्टमरने मला ट्राय करून दाखवलेला आहे, ते इतका सुंदर गळा आलेला आहे, एकदम हेवी साईज असल्यामुळे देखील खूप सुंदर असा गळा कस्टमरला आलेला आहे. मागे बॅक पार्ट तुम्ही बघू शकता, मी वाटलंच तर तुम्हाला फोटो लावून देईल की इनरचा गळा किती परफेक्ट असा आलेला आहे. तर तो मात्र इनर गळ्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नेक्स्ट शेअर करणार आहे, कारण त्याची एडिटिंग बाकी आहे. भरपूर असा मोठा आपला तो व्हिडिओ बनलेला आहे, अगदी डिटेलमध्ये सावकाश मी तुम्हाला त्यामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. तर आज आपण इथं फक्त आणि फक्त फ्रंट पार्ट बघितलेला आहे. आता ह्या ज्या काही गळ्याला मी पट्ट्या लावून घेतल्या तर याला देखील राऊंड शेपवरती मी प्लेट घेत बरोबर एकदम परफेक्ट अशी गोल आकारात मी गळ्याला पट्टी लावून घेतलेली आहे. स्टेप बाय स्टेप एका पार्टला वरून लावायची, एकाला खालून लावायची आणि गळपट्टी लावल्यानंतर गळ्याच्या गोलाकारावर कट लावायचे, दापटीप द्यायची आणि मग पूर्णपणे पट्टी आतमध्ये फोल्ड करत मी एकच टीप टाकते. नंतर हवं तर तुम्ही तिथं हाताने शिलाई देत फिनिशिंग अजून चांगल्या प्रकारे करू शकता. मी तशीच राहू देत असते मशीनची टीप. कस्टमर आपल्याला चांगले चार्जेस देत असतील तर मग त्यांना सर्व काही सोयीसुविधा आपण उपलब्ध करून देत असतो.
आता हा जो काही गळा आहे तो मी तुम्हाला डायरेक्ट एकदम मस्त व्यवस्थित असा दाखवणार आहे.
तर मग मैत्रिणींनो, फायनली हे ब्लाऊज तयार झाल्यानंतर असं दिसतं, तुम्ही बघू शकता. आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण ह्याच ब्लाऊजच्या इनर गळ्यासोबत. धन्यवाद.